Parbhani प्रकरणी मोठे मन करून दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना माफ करावे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नयेत, असे वक्तव्य आमदार सुरेश धस यांनी नाशिक येथे केले होते. आमदार सुरेश धस यांच्या या वक्तव्यावर आता मयत सोमनाथ सूर्यवंशी यांची आई आणि त्यांचा भाऊ यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयाबाई सूर्यवंशी म्हणाल्या की माझा मेलेला मुलगा परत आणून द्या, आम्ही माफ करण्याएवढे मोठे नाहीत. माझा पोटचा गोळा गेलाय, त्यामुळे आम्ही कोणालाच माफ करणार नाही, असं त्या म्हणाल्या.
त्या रोजी रात्री 2:30 वाजता सुरेश धस आले नातवायकाच्या घरी मला भेटायला. 2:30 वाजता आले, ते बोलले काय झालं नेमकं, कसं झालं? ह्यांना सर्व माहिती होतं. सोमनाथला पोलीस स्टेशनमध्ये मारलं, मर्डर केलं, पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं, ही माहीत असताना ते बोलले. आणि मुख्यमंत्री साहेबांनी असं कसं बोलले? चुकीचं बोलले, फार चुकीचं बोलले. सोमनाथाला श्वासनाचा आजार हाय, हृदयाचा आजार हाय, असं कसं बोलले हे मुख्यमंत्री साहेब, असं म्हणून मला म्हणले सुरेश धस साहेबांनी. आणि परत 2 महिने झाले, ह्यांना असं कसं सुचलं? सोमनाथाला मारेकऱ्यांना पोलीस ते गुन्हेगारी असणाऱ्याला ह्यांनी म्हणतात की मोठ्या मनानं माफ करा. मोठ्या मनानं आमचं मन छोटं आहे, आम्ही गरीब आहेत, आम्ही दगड फोडून कष्ट करून खाणारे माणसं आहोत आम्ही. आणि ह्या गरिबीतून माझ्या लेकराला मी शिक्षण, उंच शिक्षणमध्ये माझ्या लेकराला मी शिकविले होते. माझा लेकरू वकील झाला होता. 17 तारखेला माझ्या लेकराचा पेपर होतं. मग ह्या लोकांनी मला छोट मोठं मन करा आणि माफ करा म्हणतात. आमचं मन बारीक आहे, आम्ही काय कुणाला माफ करत नाही. गुन्हेगाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि धस साहेबांनी काय करा तुम्ही, तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि 1-2 दिवस 4 दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, 1-2 मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. आमच्यानं माफ करणं होत नाही. माझ्या पोटात हेंडगा पडलाय, माझा पोटचा गोळा गेलाय, मला रात तीळ मला चैन पडणार, मला लय फार ही चुकीचं बोलल्यात ही धस साहेब. हे चुकीचं बोलणं मी सहन करणार नाही आणि मला सहन होत नाही. आणि जरी सुरेश धस साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझं पोरग, माझं लेकरू मला परत द्या, परत द्या आणि हे करा, तुम्ही बोलणं ही चालू करा. नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या, हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर. पण मी आता सोडणार नाही कुण्या पोलिसाला आणि कोणचा गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला, तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सहन होणार नाही. तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला. असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचं मर्डर तुम्ही करायला लावलाय, सरकाराचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असेल असं मला वाटतंय.